राधा आणि तो मुरारी क्रीडताती कुंजवनी.
राधा आणि तो मुरारी क्रीडताती कुंजवनी.
कृष्ण डोलत डोलत डोलत, कृष्ण डोलत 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 हो, कृष्ण डोलत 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 हो, आले राधे मंदिरात, आले राधे मंदिरात. राधा
आणि तो मुरारी क्रीडताती कुंजवनी. राधा आणि तो मुरारी क्रीडताती कुंजवनी.
भगवंताने संतांनी वर्णन करताना राधा आणि तो मुरारी किंवा राधे सवे हरी राधा गवळ असं कित्येक वेळेला वारी आणि कुंडल महाराजांनी वर्णन केले ना. जीवीची जीवा प्रेम
प्रेम भावाची अभावा, जीवीची जीवा प्रेम भावाची अभावा.
जीवीची जीवा प्रेम भावाची अभावा. जीवीची जीवा प्रेम भावाची अभावा.
तुझ वाचून केशवा अनुने, तुझ वाचून केशवा
अनुनावडे
आवडे.
जीवे अनुसरली
अजून कानये जिभे अनुसरली अजून कानये. तुझ वाचून केशवा अनुनावडे. तुझ वाचून केशवा अनुनावडे. जिभे अनुसरली अजून कानये.
जीवे अनुसरली अजून. जीव आहे तो कृष्ण म्हणजे. आज 3-4 दिवस झाले कृष्णाची माझी भेट नाही, आता प्राण जायची वेळ झाली. जीवे अनुसरली अजून का नाही. आपल्या कपाळावरचं कुंकू पुसलं, राधा म्हणायला लागली, भगवान श्रीकृष्ण परमात्मा जर मिळत नसेल तर या जगण्याची काय किंमत आहे.
प्राणरी घोपा हे कुडी हे सांडोणी, प्राणरी घोपा हे कुडी हे सांडोनी.
प्राणरी गोपाये कुडी सांडोनी. प्राणरी गोपाये कुडी सांडोनी.
श्रीमुख नयनी न देखता हो, श्रीमुख नयनी न देखता राम सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे.
सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे.
वा, भगवंताला जर नाही पाहिलं तर प्राण जाण्याची शक्यता आहे म्हटले. प्राण शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला आकळ. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू सकळ. मी कुठं नाही, सर्व ठीक आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला,
विठ्ठल जळी स्थळी भरला,
जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला.
रिता ठाव नाही उरला, रिता ठाव नाही उरला.
ठाव नाही उरला, रिता ठाव नाही उरला.
अजिम्या दृष्टीने पाहिला, अजिम्या दृष्टीने पाहिला,
दृष्टीने पाहिला,
अजिम्या दृष्टीने
पाहिला.
विठ्ठल विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल.
चला विठ्ठल
विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विस्तारला जनी, विठ्ठल विस्तारला जनी.
विठ्ठल म्हणता हरले
पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप.
विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप.
म्हणता हरले पाप विठ्ठल म्हणता हरले पाप.
मी कुठं नाही, मी सर्व ठिकाणी आहे. हरी येथे रे हरी तेथे रे, हरी विन नाही काही रीते रे, सर्व ठिकाणी आहे. असा बोध केला. आणि मग जाताना ते कोणत्या रंगाच्या तुला बांगड्या भरायच्यात? राधा म्हणते भगवान मला श्रीरंगाच्या बांगड्या भरा. आणि मग भगवंतानी बांगड्या भरल्या आणि बाहेर आल्यावर सासू म्हणायला लागली, ए कसार मामा किती झाले पैसे? आता याला भक्ताचा भाव माहिती आहे, बांगड्याचं कुठं माहिती आहे? ते मग बांगड्या 10 रुपये म्हणावे, 5 रुपये, 2 रुपये म्हणावे आणि काही. ते सासू म्हणायला लागली सांग ना मग. हा म्हणायला लागला बाई सकाळी भवानीच्या वेळेला भरलेल्या बांगड्याचे पैसे मी घेत नाही. ती म्हणली काल सकाळी सकाळी मी आलते, माझे कसे घेतलेस? आता याच्या मनात याला कुठं बोंबलो मी कसार नाही म्हणावं. पण ती सासू अशी चिकित्सा करायला भगवंताला वाटलं तर मला पकडील. भगवंतानं टोपली दिली टाकून मोठ्यानं बोंबलला आणि पळून गेला महाराज. हिनं विचारलं राधेला कोण होता ग ते? ती म्हणली ज्याच्यासाठी कोणलं तेच होता आणि कोण होता. सासू पंक्चरच झाली आणि ती पाया पडली आणि म्हणायला लागली घर रिगी झाले पटराणी
बरे, घर रिगी झाले पटराणी बरे, वरिले सावळे परब्रह्म वरिले सावळे.
घर रिगे झाले पटराणी बरे, घर रिगे झाले पटराणी बरे, वरिले
सावळे
परब्रह्म
वरिले सावळे.
घर रिगी झाले. अशा प्रकारे भगवंतांनी खूप लीला केल्या. मग त्या काही लीला आमच्या गवळणींना सहन होईना बघा. मग सगळ्या गवळणी विचार केला आपण आता असं करूया, सगळ्या जणी मिळून यशोदेच्या घरी जाऊया आणि जाऊन गाऱ्हाणे एक एकट्या गेल्या तर यशोदा काही अंगाला अंगाला उलट म्हणायची, श्रीरंग माझा वेडा गे
श्रीरंग माझा वेडा,
श्रीरंग माझा वेडा, श्रीरंग माझा वेडा,
नाही दुसरा जोडा, नाही दुसरा जोडा,
नाही दुसरा जोडा, नाही दुसरा.
तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी,
तुम्ही याची संगत सोडा गोकुळच्या नारी, तुम्ही याची संगत सोडा गोकुळच्या नारी.
हो. श्रीरंग माझा वेडा गे, त्याला नाही दुसरा जोडा. अशा तुम्ही लपून याचा भोरा, आळ घेता शारंगधरा, तुम्ही 12 घरच्या 12 गे. आपण असं करू, यमुनेच्या तीरी खेळ खेळता ती नाना परी. मग कोणते कोणते खेळ?
खेळ मांडिला लगोरी, आ खेळ मांडिला लगोरी,
खेळ मांडिला लगोरी.
ए खेळता ती नाना परी, खेळता ती नाना परी, खेळ मांडिला लगोरी, आ खेळ मांडिला लगोरी.
अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
अबक तुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक तुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू.
खेळविटी दांडू पोरा खेळविटी दांडू, खेळविटी दांडू पोरा खेळविटी दांडू. अबक तुबक अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
अबक तुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू, अबक तुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू.
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा.
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा.
या या राधिकेचा नवरा, या या राधिकेचा नवरा नवरा नवरा, खेळ भवरा.
भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा, भवरा भवरा.
हो, असे खेळ खेळायला सुरुवात केलेली आहेत बघा. मग.